नमस्कार मित्रांनो, पारू 22 ऑगस्ट प्रोमोमध्ये दिशाकडून राखी बांधण्यासाठी गणी बेडरूममध्ये येतो. त्याला काही बाई बोलून दिशा आणि दामिनी निघून जातात. पण नंतर मात्र दामिनी फायदा उठवते. दिशा बेडरूममध्ये येते आणि सगळीकडे शोधत म्हणते, माझी पर्स कुठे सापडतच नाही आहे. तेवढे दामिनी येते. दिशा म्हणते, डॅमी, माझी पर्स सापडत नाही आहे. आता दामिनी नाटक करत इकडे तिकडे फिरायला लागते आणि विचार करत म्हणते, कोणी चोरली असेल पर्स? कोण आले असेल इथे? दिशा म्हणते, कोण कोण आलं होतं रूममध्ये? रिकॉल करावं लागेल. आता दामिनी नाटक करत पुढे हात करत म्हणते, गणी. आता दिशा आणि दामिनी पारूच्या घरी जातात. दिशा म्हणते, काय गं पारू, दिशाची पर्स कुठे? पारू म्हणते, दिशा मॅडमची पर्स आम्हाला काय माहिती? दिशा म्हणते, ए खरं सांगा. मारुती म्हणतो, मॅडम खरंच आम्हाला माहीत नाही. दामिनी म्हणते, मारुती तू तर गप्पच बसा, फुकटा कुठला, आईल्या वहिनीकडून राखी बांधण्यासाठी हात हलवत आला. का रे, स्वतःला आईल्या वहिनीचा भाऊ समजतोस ना, मग तुला लाज नाही वाटत का मोकळ्या हाताने यायला? अरे आपल्या लायकीत राहायचं असतं. काय गे पारू, चल आता दिशाची पर्स दे, नाहीतर मी आईल्या वहिनीला सांगेला. पारू म्हणते, दामिनी मॅडम अहो काय बोलताय तुम्ही? अहो चोरी करायचं आमच्या मनातसुद्धा येणार नाही, आणि ते पण दिव्याच्या घरात. दामिनी म्हणते, पारू माझ्यासमोर नाटक नाही करायचा. दिशा म्हणते, तुला चांगलंच ओळखू नये मी, चांगलं बनण्यासाठी सगळ्यांच्या पुढे पुढे करतेस, पण हे बघ हा चालूपणा आमच्यासमोर चालणार नाही हा, चल काढ पर्स. पण दोघींपुढे गणी, मारुती आणि पारूला काय बोलावं तेच कळत नाही. आता दामिनी आत जाते आणि नवीन पर्स घेऊन येते आणि म्हणते, दिशा हे बघ नवीन पर्स. दिशा म्हणते, काय रे गणी, माझ्या रूममधून माझी पर्स चोरलीस आणि त्यामधून पैसे काढून तुझ्या बहिणीसाठी महागडं गिफ्ट आणलंस. मारुती आणि गणी घाबरून बघत असतात, पण पारूला मात्र आता खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.